सुंदर गीताने यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. मान्य श्री जगदीश भाऊ एकडे, माजी उपसभापती धारणी यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो रामभाऊ शेळके यांना की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तसेच मान्य श्री स्वागत करण्यासाठी आमंत्रित करतो अशोक खडके यांना. खोऱ्यामध्ये राहिलेला मेळघाट नंदगवळी समाज आणि या समाजाची लोकसंस्कृती या ठिकाणी आम्ही टिकून ठेवलेली आहे. ही लोकसंस्कृती आतापर्यंत तुम्ही बघत असाल की या ठिकाणी जे आमचे वरिष्ठ मंडळी बसलेले आहेत त्यांच्या पोशाखावरून तुमच्या लक्षात आलं असेल की यांनी आमची जी लोकसंस्कृती आहे अतिशय काळजीपूर्वक टिकून ठेवलेली आहे आणि ही लोकसंस्कृती अशीच टिकून राहावी. नवीन जे मुलं आहेत किंवा नवीन ज्या मुली आहेत त्यांना या संस्कृतीचा हा वारसा असाच पुढे जतन करून ठेवायचा आहे. त्या एका भावनेमुळे या ठिकाणी Sanjay Gayan यांनी या ठिकाणी अतिशय अथक परिश्रम करून काही त्यांच्या गुरुवर्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांनी हे काम या ठिकाणी आमच्या समाजामध्ये केलेलं आहे. तेव्हा या पुस्तक छापण्यामागचं किंवा या पुस्तक संकलन करण्यामागचं काय ध्येय आहे त्यासाठी मी आमंत्रित करतो Sanjay Gayan याला की याने या ठिकाणी सांगावं.
कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु, कृष्ण वंदे जगद्गुरु, कृष्ण वंदे जगद्गुरु. सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईश आळंदी वल्लभम. आज दर्याखोऱ्यामध्ये वसलेला किंवा आपलं जीवन जवळपास संपवलं आणि कधीही येणाऱ्या संकटांना न खचता ज्यांनी आपल्या जीवनामध्ये दया, माया, क्षमा अशा शब्दांना खरं म्हणजे या ठिकाणी जागा होती असा माझा नंदगवळी समाज. आणि या समाजामध्ये प्रेम जसं आपण दुधामुळे प्रेमाच्या सुद्धा धारा वाहतात आणि अशा माझ्या भोळ्या बाबळ्या समाजाचं सुद्धा आपण समाजाचं ऋण फेडणं किंवा आपल्यावर असलेले जे समाजाचे ऋण होते ते फेडावे त्या इच्छेने आज मेळघाटातील नंदगवळी समाजाची लोकसंस्कृती या पुस्तकाचं लेखन केलं आणि या लेखनानंतर आज आपल्या पुढं या पुस्तकाचं प्रकाशन विमोचन होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचे अध्यक्ष, त्याचबरोबर महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचे सर्व कार्यकारी अधिकारी, त्यानंतर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जागतिक अहिराणी परिषदचे अध्यक्ष माननीय विकास पाटील सर, त्याचबरोबर प्रवक्ता म्हणून आपल्याला लाभलेले आमचे अहिराणीचे ज्येष्ठ इतिहासकार बापूसाहेब फटकर, माननीय डॉक्टर रमेश सूर्यवंशी सर, बरोबर आमचे आदरणीय गुरुवर्य प्राध्यापक डॉक्टर काशीनाथ बराटे सर व प्रमुख अतिथी म्हणून माझ्या समाजाचे ज्येष्ठ नागरिक सर्वच मंडळी, त्याचबरोबर विशेष अतिथी म्हणून आमचे गवळगाईचे तज्ज्ञ डॉक्टर प्रसन्न कुमार बम साहेब आणि माझ्या समाजातील सर्व ज्येष्ठ वरिष्ठ समाज बांधव, महिला भगिनी व माझे मित्रमंडळी. खरं म्हणजे कार्यक्रमाचा जो नियोजन होतं त्यानुसार आता बराच वेळ झालेला आहे, म्हणून मी आपणा सर्वांचं सर्वप्रथम या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. खरं म्हणजे या कार्यक्रमाला धरून बऱ्याच लोकांनी बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा म्हटलं की Sanjay Ishwardas Gayan यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे किंवा हे लेखक आहे किंवा संजू हे कार्यक्रम करतोय. खरं म्हणजे इदम न मम, मी यामध्ये काहीच नाही. खरं म्हणजे मी आभार मानेल सर्वप्रथम माझे परम परमात्मा गोपाल कृष्ण की ज्यांनी मला ही सद्बुद्धी दिली आणि मी या वाटचालीवर लागलो.
खरं म्हणजे मला असं म्हणावंसं वाटतं, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है. नाहीतर मी यामध्ये काहीच नाही. आणि मग आता संस्कृतीमध्ये एवढी इंटरेस्ट किंवा एवढी आवड कशी काय? तर आमचे आजोबा श्री टुनाजी कान्हूजी गायन, खरं म्हणजे पहिले परंपरा होती की महिलांनी किंवा पुरुषांनी किंवा आई वडिलांनी कामाला जायचं, काम करायचं आणि थकलेले जे काही वरिष्ठ नागरिक जेव्हा जे घरचे वृद्ध मंडळी ते आपल्या नात्यापोत्यांना घेऊन बसायचे. आणि आपल्याला माहित आहे की मग आता सरळ बसणं जमत नाही आणि मुलगा सुद्धा ऐकत नाही. शाळेमध्ये शिकत असताना माझ्यावर जे माझं शिक्षण D.Ed. B.Ed. झालेलं आहे, परंतु हे शिक्षण होत असताना जेव्हा मी एक प्रोजेक्ट आमच्या D.Ed. मध्ये करत होतो, तर मला सुद्धा असं वाटत होतं की एखादं पुस्तक आपण सुद्धा लिहायला पाहिजे, परंतु तेव्हा विषय कोणता नव्हता. त्यानंतर ग्रॅज्युएशन कंप्लीट करत असताना आदरणीय गुरुवर्य बराटे सर इथंच एक वेळा मला असं एका ठिकाणी भेटले आणि संजीव, मला आदिवासींवर काही गीतांचा समूह तयार करायचा आहे, त्यांचा एक प्रोजेक्ट होता, त्या प्रोजेक्टवर काम करत होते आणि मेळघाटातील बैरागड या ठिकाणी गेलो. बैरागडमध्ये गेल्यानंतर तेथे काही आदिवासी कोरकू समाजाच्या महिला यांचं त्यांना डोलार गीतचं रेकॉर्डिंग करायचं होतं. डोलार तुम्ही पाहिलं असेल, आदिवासी समाजांमध्ये असं एक लाकडाचं पाळणं वगैरे तयार केलं जातं आणि त्या पाळण्यावर काही महिला बसतात. मी ते पाहून आश्चर्यचकित झालो, कारण त्यामध्ये मी दोन तीन गोष्टी पाहिल्या. एक तर एक महिना सतत त्या डोलाराचं गीत म्हटल्या जातं, देतात. दुसरं म्हणजे आपली संस्कृतीमध्ये जे काही दागिने असतील, कपडे असतील, ते सर्व ते घातलेले होते. आणि तिसरा विषय म्हणजे मी त्यावर जे काही 10 महिला पाहिल्या, त्या 10ही महिला ह्या नवीन पाच मुली पुढं म्हणणाऱ्या, पाच मागे एका स्वरामध्ये म्हणत होत्या. तेव्हा मला सुद्धा त्या गोष्टीचा एक हेवा वाटला. कारण आता विचार करा, एक 15 वर्षाची मुलगी जेव्हा हे गाणं महिनाभर म्हणत असेल, तिचे जे गाणे सर्व पाठ झाले असतील, तर तिचं निधन होईपर्यंत म्हणजे ते कमीत कमी 50-60 वर्ष तर मरणार नाही.
आणि मग ते 50-60 वर्ष ज्यांचे जवळपास 60-70 वर्षाची महिला किंवा 60-70 वर्षाचे पुरुष असतील, तेच फक्त आता आपल्या संस्कृतीला घेऊन चालत आहे. आणि हे मोठी शोकांतिका आहे. लगभग 15 उन्हाळ्यात जिताने काण्या पाहिजे म्हणे. आबाना बी तिकून मुंडे आले, बरं. तोपर्यंत आबाने बी ऐकून येऊन होता. आबाना बी म्हणता तसंच राहिलं, तुटक टाटक पण एक जितानी कहाणी सांगितली ती. अशी भयानक कहाणी सांगी की तो आमना सात जन्मामध्ये बी आम्ही सांगू नाही शकत होतो उत्तर. तर मला त्यांना म्हणजे समजला की ह्या माणूस आज म्हणजे मनामध्ये चालला शे, डोळ्या भरीसंग येईल अशा गोष्टी तिथे घडल्या. कारण जेव्हा मला असं वाटत की समाजमधील ना हे जे काही संस्कृती शे, लोक ठेवा शे, हे जर आमच्यामध्ये निघी गए तर आपण आपला मागाला पुन्हा काय सांगू शकतो? एक उदाहरण आणखी सांगस, जर महिलात ना, महिला मंडळीत ना सजण्या सवरण्यात आपण काय म्हणू की बाई सुंदर दिशनी, म्हणजे माय आज खूपच साबूत दिशेली शे. पण एक जर आपण विधवा बाई, तर ते विधवा बहिणावर आपण ध्यान नाही जाईल, नाही यार, हे बहिणा नवरा चालला गेला शे. मग आज आम्हाला पाहिजे काय? म्हणजे सजली माय पाहिजे की एक विधवा समाज पाहिजे? विचार करा ना गोष्ट शे. विचार करू शकतो आपण की आम्हाला पाहिजे तरी काय? आज आपण जे म्हणतो ना, मानी माय बोली, माय बोली म्हणजे पहिले माय म्हणतो, मग बोली म्हणतो, मानी माय भूमी, हे सब गोष्टी काय होती? आज हिंदू धर्मना मंदी मायले श्रेष्ठ म्हटला जात, आणि मग मायनाच बरोबरीने कोणत्या कोणत्या गोष्टी श्रेष्ठ शेती, तर त्याले माय पहिले लावला जात, माय भूमी, माय बोली. तर मला बी वाटलं नाही यार, काहीतरी करायचे आपल्याला, आपण समाजसाठी आपण काहीतरी धरोहर काही ना काही भेटीनच. पण त्यांना म्हणजे फक्त एवढाच आहे की यांना पहिले कोणा काही संकलन कया नव्हता. मनी सांगते मग मला प्रत्येक गोष्ट, प्रत्येक माणसाजवळ ते थोडा थोडा भेटत गया, थोडा थोडा भेटत गया. पण मी प्रयत्न सोडा नाही, कारण समाजमध्ये आणखीन बराचसा बी मंडळी होता, गुरुवर्य होता पाटणं मागं. आणि भगवानना मग ताकद अशी होती ना की 5 वर्ष लागणार हे पुस्तक बनावले, पण पुस्तक बनावल्याशिवाय मला बी सोडी नाही आणि भगवानना बी मला सोडा नाही. एक उदाहरण आणखी सांगस, संस्कृतीनी गरज काय शे? काही मंडळी बोलतं, मी तुम्हाला उदाहरण, एक शिक्षित व्यक्तीकडे मी गेलो आणि सांगितलं, दादा, मी असं पद्धतीनं हे काम करून राहिलो. खूप आनंदाने सांगितलं मी. परंतु तो म्हणाला, अरे भाऊ, का आता म्हणे मेला होतले तू आता उकरीसन करस काय म्हणे, मुर्दातले उकरीसन करस काय म्हणे, जेवढा म्हणा हास्य चेहरा होता तेवढाच लडकोंडी इगो मी. म्हणता नाही तरी बोलस होतो तर बरा होता. म्हणजे आज दिन तर आता खराब नाही जास होता. अशी परिस्थिती भाऊ आमनी शे.
तर जो पद्धत को आज गरज मी सांगस, गरज एक साधा उदाहरण मी सांगस की संस्कृतीनी गरज काय शे. माणूसना घर बांधा, पहिले कमजोर होता, मग साबूत बांधा, आज बिल्डिंग बनी ती. पण या सबनना मागाला एकच उद्देश होता. याना मागाला उद्देश काय होता? ज्या वर्षभरामध्ये तीन ऋतू राहतो, त्या तिन्ही बी ऋतूनामध्ये हमना संरक्षण झाला पाहिजे, बरोबर ना? मग तसं समाजना म्हणजे त्या समाजनी संस्कृतीनी गरज शे. कोणता बी ऋतूना म्हणजे किंवा कोणती बी टाइमले समाजना म्हणजे ह्या सबन गोष्टी, जसं भाषा असेल, तर बाद संस्कृती शे. आज आपण किती संपन्न शेतू, आज किती समृद्ध शेतू, याना विचार आपणापेक्षा ह्या मंडळी जेव्हा पुस्तक वाचतील, तेव्हा त्या सांगतील की खरोखर ह्या समाज किती समृद्ध होता आणि आज बी शे. म्हणी सांगते आपली धरोहर आपल्याला जपा लागेल, तिला टिकाई संग धरा लागेल. आणि म्हणी सांगते ह्या काम आपण इथपर्यंत काय होता. आज बी गाविलगडना बारेना मध्ये म्हणजे गवळीगड, ह्या गवळीगड आपना होय, यांना एक उदाहरण बी आपणाच जातावरना गाणाना मध्ये काही महिलातना मला म्हणीसंग दाखाया. मला एवढा काही त्यांना झटका बसना ना की आज बी गाणाना मध्ये त्यांना उल्लेख केला शे. चला ना माय पावाले जाऊ, चला ना माय पावाले जाऊ, गवळीगडवरचा किल्ला, बापले का बांधावला, पाहत याय गेला. म्हणजे हमना जातावर गाणामध्ये जर आज बी त्यांना उल्लेख होत असेल, तर यानापेक्षा किती मोठी तरी गोष्ट आपल्याकडे, म्हणजे तो सुख दिसन जास. तर अशा बऱ्याच गोष्टी शेती ज्या तुम्हाला पुस्तकामध्ये पाहायला बातमध्ये आपण मध्ये ना नाता गोता इतली काही आपुलकी होती की आज तरी मला ते पाहायला भेटच नाही. माया बहिणी जेव्हा जातार बसत तर पहिले माय बाप, भाऊ बहिणी, नंदा भाऊजाया, म्हणजे सबन गोष्टीना तिथे उल्लेख करत आपला गीतमध्ये ते. आणि म्हणी सांगते आता एक नंदा गवळीना बी आपण होतो की नाही होतो, तर यांना बी एक दाखला एक देवाना प्रयत्न करस की मीना जेव्हा ऐका. माझी देवकी ना ओ बाई, तुझ्या कुसूनले सांगना बुध, माझ्या नंद गवळ्याच्या ना घरे, ह्या नसिके उभरला दूध. म्हणजे नंद गवळीना जर त्यांना उल्लेख होतो, तो बी एक दाखला म्हणी सांगते मला भेटना. म्हणजे काय होस ना, पहिले लहान असताना बऱ्याचदा ऐका होता आपण की बा आपण गवळी होतो, परंतु गवळी फक्त एवढा पुरता मर्यादित, कारण या बाकी समाज जो इथे होता, बाकी समाज वर्ग जो होता, त्यावना आपण फक्त दूध वरती गवळी म्हटला काय असं मला वाटस. परंतु आम्ही कोण होतो, हमनी भाषा कुठे ती होनी, याना आपल्याला काही थांग पत्ता नव्हता. आणि मेळघाटनामध्येच हे भाषा बोलली जास, मग आपला समाज कसा काय इथे होणार असेल, ह्या बराच प्रश्न मनामध्ये होता. इथे राधाकृष्ण मंदिर शे, बराच कॅसेटा वाजत. पहिले एक गाणं आखीन उना होता, येव मनी माय सप्तशृंगी दोन घास खाई गे मंगच जाय. अरे म्हणता, ह्या कसा काय? मन समाजना मध्ये एवढा बी कलाकार वर्ग अजून तर मी ऐका नाही. मग ह्या कसा काय? तर मग सप्तशृंगी, मग तिकडे कोणी असतील काय? फिरी सांगून पण काही पत्ता चालला नाही. पण हे पुस्तकना माध्यम को आपला समाज, तर आपला समाजना थांग पत्ता लागच नाही. आज आपला कार्यक्रमना मध्ये विशेष अतिथी म्हणजे आपला ज्या काही आज या कार्यक्रमना उद्घाटक आला शेत विकास पाटील सर असतील, बापूसाहेब हटकर असतील, रमेश सूर्यवंशी सर असतील, ह्या मंडळी आता तुम्हाला बोलीसिंग बी दाखवतील आणि थोडा इतिहासना बारेमध्ये बी सांगतील. इतिहासकार शेत बापूसाहेब हटकर आणि एवढा मोठा मनना माणसं शेत या की आज आपला मेळ